आत्मोपनिषद देवपाद मधील रचना क्रमांक एक, पान एकशे बावीस एकशे तेवीस. ते रचना ऐका आता. देव निरंतर भक्ताचे अंतरी, जैसे वृक्षवल्ली दृढ धरिताती, तैसे तुझ हरी भक्त आलिंगती. गंध पाणी योगे चंदनाची ऊटी, ऐसी हरी भक्त झाली गाठी भेटी. जैसा मोगऱ्याचा गंध परिमळे, तैसा देव भक्त संग दरवळे. चंद्र चांदणे चंद्रासी भूषवी, तैसी हरी भक्ती हरीसी शोभवी. प्रकाशा वाचूनी भास्कर तो नाही, लावण्या वाचूनी चंद्र कैसा राही. देव कोठे राहे कैसा अधांतरी, देव निरंतर भक्ताचे अंतरी. गंध पुष्प जैसे वेगळाले नाही, हरी भक्त तैसे वेगळाले नाही. हरी भक्त दोन्ही केवळच एक, एक रूपे ब्रह्मा केवळ अनंत. येथे वृक्षवल्ली, चंदन पाणी, मोगरा किंवा पुष्प आणि त्याचा गंध, चंद्र आणि चांदणे, सूर्य आणि प्रकाश, देव म्हणजे हरी आणि भक्त म्हणजे वृक्षवल्ली, चंदन पाणी, पुष्पगंध, चंद्र चांदणे, सूर्यप्रकाश आणि हरिभक्त याबाबत एका वाचून दुजे नाही, दुजे नसता एकही नाही. म्हणजे देव आणि भक्त यातील देव नसेल तर भक्त नाही आणि भक्त नसेल तर देव नाही. वृक्ष आणि वल्ली, जिथे वृक्ष आहे तिथे वल्ली आहे आणि वल्लीही नसतील तर वृक्षही स्वाभाविक राहणार नाहीत. चंदन आणि पाणी मिळून गंध तयार होतो, म्हणून पाणी आणि चंदन हे परस्परावलंबी आहेत. वृक्षवल्ली परस्परावलंबी आहेत, गंध आणि पुष्प परस्परावलंबी आहेत, चंद्र आणि त्याचे लावण्य शोभा किंवा चांदणे परस्परावलंबी आहेत, सूर्य आणि प्रकाश परस्परावलंबी आहेत, देव आणि भक्त परस्परावलंबी आहेत. अशा अर्थाने वृक्षवल्ली, चंदन पाणी, पुष्पगंध, चंद्र चांदणे, सूर्यप्रकाश, देवभक्त यांचं नातं एका वाचून दुजे नाही, दुजे नसता एकही नाही. एक नाही तर दुसरं नाही आणि दुसरं नाही तर पहिलंही नाही, असं यांचं नातं अतूट आहे. असा एक दुजेपणाचा, असा एक आणि दुजेपणाचा अभिन्न संबंध, म्हणजे एक आणि दोन दिसलो तरी त्यांचा संबंध अभिन्न आहे. देव आणि भक्त दोन दिसले तरी त्यांचा जो संबंध आहे भक्ती, तो अभिन्न आहे. असा एक दुजेपणाचा अभिन्न संबंध म्हणजे वास्तवात अद्वैतच स्पष्ट केले असून देव दिव्यत्व विराटता भक्त हृदयातच नांदतात हे निस्संदिग्ध निस्संदिग्धतेने स्पष्ट केले आहे. देव अधांतरी नव्हे तर भक्त अंतरीच असतो व तेथेच तो पाहणे, त्याचे दर्शन घेणे निश्चित शक्य आहे. अशा अर्थी देव निरंतर भक्ताचे अंतरी हे नीट समजून घ्या आणि आपल्या हृदयात देवाचं चिंतन करा. आणि सुरुवातीला सांगितलेली देवाची प्रार्थना नेहमीच म्हणा, देवा मी तुम्हा प्रार्थितो उत्तम सारे कानी पडावे, मंगल सुंदर डोळायावे, स्थिर दृढ शरीर तुम्हा भजावे, देवरक्त हे जीवन आमुचे भजता भजता तुम्हा सरावे. तेव्हा देवाने निर्मित केलेलं आपलं सर्व जीवन देवकाजासाठी आपण खर्ची टाकावं आणि देवकार्य त्याची स्तुती करता करता एक दिवस अचानकपणे आपल्या नकळत आपला देह पडावा, म्हणजे मृत्यू सुद्धा यावा, तो अत्यंत नकळत शांततेने देवाचं ध्यान चिंतन करता करता यावा. अशा अर्थाचं हे आजचं पहिलं देवपादातील प्रकटन आहे. देव निरंतर भक्ताचे अंतरी असतो. चिंतनात राहा. धन्यवाद. सुप्रभात. सुदिन.